चला एक मिनिट चला. कराड साहेबांचं स्वागत अ, जुगल किशोरजी साहेब साहेब सार्वजनिक कार्यक्रम आहे
आम्ही राहिले इथं पक्षपात ठिकाणी करायचा नाही.
सार्वजनिक कार्यक्रम आहे, गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे, ट्रस्टचा कार्यक्रम आहे, त्याच्याकरता
ही पद्धत नाही.
या ठिकाणी प्रफुल्लजी मालानी यांना विनंती, आपण
प्रोटोकॉल पाळा नाही, प्रोटोकॉल पाळा नाही, नीट राहणार.
नाही,
मी माझ्यासाठी नव्हतो.
तुम्ही खैरेंवर बरंच चिडला.
खैरेवर ब- चिडायची मला काही गरज नाही. काय खैरे सध्या चिडचिड करतात.
तरी पण प्रोटोकॉल पाळला जात नव्हता म्हणून तुम्ही खैरेंना शांत बसा, जास्त बोलू नका.
मी काय म्हणतो, प्रोटोकॉल हा पाळला गेला पाहिजे. इथं राजकारण केलं गेलं नाही पाहिजे. राजकारणाच्या ठिकाणी आपण राजकारण करू, पण इथं प्रोटोकॉल पाळला पाहिजे ह्या मताचा मी आहे. आणि गणेश भक्ताचा कार्यक्रम असल्यामुळे कोणी कोणाचा इथं प्रोटोकॉलचा विषय नाही. आपण सगळे गणेश भक्त आहे. पक्षाच्या ठिकाणी प्रोटोकॉल असतो, इथं प्रोटोकॉलचा काही संबंध नाही.
पण तुम्ही प्रोटोकॉल पाळा, प्रोटोकॉल पाळा असं बोलत होता ना, काय प्रोटोकॉल राहून गेला?
नाही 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 मला काय म्हणायचं, त्यांना अजून बी कळा ना आपण माजी झालो म्हणून मी तरी काय करू? हा, त्यांना लक्षातच
त्याच्यात गणपतीमध्ये प्रोटोकॉल नसतो काही. हे धार्मिक काम आहे, हे धार्मिक काम आहे, संस्था करण्याचे काम आहे, स्वभाव करण्याचं काम आहे. हे सरकारी काम असतं तर प्रोटोकॉल असतो. सरकारी काम नाही, काही नाही प्रोटोकॉल. काहीतरी आपलं बोलायचं, काहीतरी करायचं. त्या- त्या- त्याला म्हणजे असं वाटलं की ते म्हणजे मध्ये घुसून त्या ठिकाणी काही होऊ शकतं.
करण्याचा मला वाटतं या मंडळाचा उद्देश नसतो, परंतु ज्याचं ज्याचं जे आहे त्याचा त्याचा मान सन्मान झाला पाहिजे, हे तर कबूल केलंच पाहिजे. मला वाटतं इथं राजकारण करण्याची जागा नाही. ज्याला मान मिळालेला आहे, मग कोणी मंत्री असेल, कोणी खासदार असेल, कोणी आमदार असेल, त्याचा त्याचा मान सगळ्यांनीच पाळला पाहिजे. पक्ष कोणताही असो, इथं गणपती लक्षात ठेवा सगळं.
चंद्रकांत खैरेंकडून चुकत होतं का मग आज नंदकुमार घोडेले नावं घेत होते?
मी मी इथं नव्हतो, मी इथं नव्हतो, मला काही याच्यातलं माहिती नाही.
गणरायाच्या आगमनाचे
तुम्ही मला प्रोटोकॉल विचारला म्हणून.